नमस्कार. आताच सांगितलं की हृदयाची आजी आहे, त्यामुळे मी काय वेगळं सांगायची गरज नाहीये. पण हृदयाचं हे दुसरं सेशन आहे. मी असंच फेसबुकला बघितलं होतं जानेवारीमध्ये. आम्ही मी पहिलं त्यांचं सगळं ऐकलं. मग मी मुलीला सांगितलं, तर मुलगी म्हटली की काय करायचं? म्हटलं तू ते ऐक, मॅडमचं सेशन बघ, कसं गाईड करतायत, काय करतायत, काय काय ते आपल्या मुलांना शिकवणार आहेत त्याप्रमाणे. मग ती म्हटली की आई मला आवडलं, तुला आवडलं ना? म्हटलं हो आवडलं. आणि म्हटलं आपण ट्राय तर करूया ना की मुलं हृदय आपली कशी राहू शकते, इतर मुलांमध्ये मिस मिळून मिसळून राहू शकते की नाही, कशी एकटी राहते, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चाचपडता येतील म्हणून आम्ही तिला आणलं. पण ती जे आधी जे वागत होती, म्हणजे वागत म्हणजे वाईट अशी नाही, पण मुलं हट्टी असतात, अभ्यास करत नाहीत किंवा मोबाईल आणि टी व्ही ह्याचं जे ॲडिक्शन आहे त्या ते तिचं पूर्ण बंद झालं. पूर्ण म्हणजे पूर्ण. कारण मी तिच्याबरोबर चोवीस तास असते, त्यामुळे अजिबात ती जेवताना म्हणजे तिला आधी इतका मोबाईल लागायचा की एक दीड तास ती मोबाईल घेऊन ती जेवायची. ती पोळी अशी वाऱ्याने कडक व्हायची. आम्हाला मला बघून कंटाळा यायचा, पण तिला मोबाईल बघून कंटाळा यायचा नाही. पण तिचं आता पूर्ण बंद झालंय. टीव्हीला टीव्हीच्या रिमोटला हात लावत नाही. मला हेच सांगायचंय सगळ्या पालकांना की जे आपण म्हणजे असं म्हणायचं नाहीये की आपण इथे पैसे भरलेत म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. नो, त्याच्या मागे ही जी शक्ती आहे ना ती फार महत्वाची आहे. आणि म्हणजे खरंच सांगते की मी म्हणजे हे तीन दिवसाचं सेशन झाल्यावरती जे त्यांचं पुढे पंचेचाळीस दिवसाचं जे आहे मुलांकरता, ते प्रत्येक सेशनला मी माझ्या मुल नातीच्या बरोबर बसून मी ते ऐकलेलं आहे. आणि मी एक दिवस मॅडमना सहज असं गमतीत म्हटलं की मॅडम ही सगळी मुलं तुम्ही दत्तक घेऊन टाका, की म्हणजे जेणेकरून आपली मुलं त्यांच्या हाताखालती खूप छान मोठी प्रगती करू शकतील, असं म्हणजे आपल्याला प्रत्येकालाच वाटतं. मग त्याही जरा हाता म्हणजे हा गमतीचा विषय आहे, पण म्हणजे इतकी ती मुलांना पण अटॅचमेंट. आणि अजूनही काही जरा जर झालं, हे हृदयाने काही ऐकलं नाही की मी म्हणते बघा मी मनीषा मॅडमना फोन करून सांगेन, मग ती ते नाही करत. म्हणजे एक त्यांच्या मुलांमध्ये ना आदरयुक्त भीती ही आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावरती जे सोडलेलं आहे ना, आपण त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे, हा अगदी त्यांनी सार्थ करून दाखवलेला आहे आणि ह्याच्याही पुढे त्या सार्थ करून दाखवतील. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी गावडे सर ह्यांचंही खूप मोलाचं मार्गदर्शन आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्या पुढे जेवढे सेशन होतील आम्ही तर पाठवणारच आहोत मॅडम, पण तुम्हीही त्या म्हणजे आपल्या धावपळीच्या जीवनातून मुलांकरता, आपल्या मुलांकरता नक्की तुम्ही आणा आणि त्यांच्या प्रगतीचा तुम्ही आलेख बघा. म्हणजे मी तर स्वतः बघतेच आहे, प्रश्नच नाहीये. आणि खरंच सांगते, म्हणजे आता काय मला शब्दच नाही आहेत बोलायला, माझ्या मुलीसारख्या आहेत त्या, त्यामुळे काही हे नाही.